नमस्कार मित्रांनो, आपला बेडवर केलेला जो जॅकी 92 18चा प्लॉट आहे तो सध्या आता अशा कंडिशनला आला आहे बघा. म्हणजे पूर्ण आपल्याला म्हणजे घाटे वगैरे आपण खात नाव का, आम्ही ढाळे म्हणतो, ढाळे खायला आलेले आहेत अशी कंडिशन झाली आहे. आणि जास्तीत जास्त एक 15 ते 15 दिवसातच धरा ना, आता हे रिटर्न मारते, म्हणजे जवळजवळ म्हणजे वाळायला चालू होईल. तर सध्या बघा हो का, हे असे घाट्याचं प्रमाण आहे बघा. एक 2-4 दिवसाखाली आहे ना आपण ह्याला एक फवारणी घेतलेली आहे हो का. अजून पण शेंड्याकडल्या साईडला फुलं आहेत, पण ते फुलं आता काय टिकत नाही, कारण आता हे बाकीचे हे घाटे आहेत ना, हे पूर्ण आता भरलेत, तर फुल काही टिकत नाही. पण आपण जी फवारणी घेतली ती ना, त्याच्यामध्ये आपण एका फवाऱ्याला 100 ग्रॅम 0050 आणि 20 ग्रॅम बोरॉन आणि एक आळीचं आपलं साधं आपण इमामेक्टिन फवारलं होतं. आळीच्या हिशोबानं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. 0050 शेवटच्या फवारणीमध्ये का बरं घ्यायचं माहिती आहे का, तर त्याच्यामध्ये पोटॅशचं प्रमाण असते आणि जे म्हणजे 0050 झाडाला एकदम पटकन उपलब्ध करून देते पोटॅश. पोटॅश काम काय करते, घाटा म्हणजे घाट्यातले म्हणजे हरभऱ्याची जी साईज आहे त्याला वाढवायचं काम करते, म्हणजे मोठा होतो. परत बोरॉन पण आपल्या त्या घाट्याला म्हणजे पिकाला कुठल्याही झालं तर चकाकी क्वालिटी आणण्यासाठी बोरॉन महत्त्वाचं असते. तर शेवटच्या फवारणीमध्ये हे अवश्य वापरत जावा. आपण शक्यतो शेवटच्या फवारण्या करायला जात नाही, कारण एकदा म्हणजे असा हरभरा झाला ना पुन्हा आपण म्हणजे त्याच्याकडे बघतसुद्धा नाही असं आहे. तर म्हणजे दुसरं काय नाही, समजा उगं 1-2 पोते जरी वाढत असतील फवारणीमुळं तर मग काय फरक पडणार आहे असा. तर शेवटच्या फवारणीला अवश्य फवारत जा. घाट्याची संख्या पण चांगली आहे बरं का. आपण ह्याच्या आधी पण सांगितलं होतं, हे पूर्ण टोकन पद्धतीचं आहे बघा.
हा 4 फुटाचे बेड आहेत, म्हणजे 4 फूट अंतर आहे ह्याच्यामधला. पूर्ण झाकत आल्यासारखंच झाले, तरी थोडं राहिले, म्हणजे याच्यामधून पण चालायला ना ते घाट्यावर पाय पडायलेत. अशी लागण आहे. आता आपल्याला फक्त बघा की 12 क्विंटल एकरी उत्पन्न अपेक्षित आहे याच्याकडून. बघू आपण आता किती निघतंय ते. पण शेवटची फवारणी मित्रांनो बोरॉन आणि 0050 नक्की घ्या, त्याच्यानं पण उत्पन्नात वाढ चांगलीच होती. बघा घाटे कशी दिसायलेत. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.